एक महत्त्वाची घडामोड आहे. अमरावती हिट अँड रन प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. 27 दिवसांनंतर फरार आरोपींना बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. कार चालक आदिवासी आश्रम शाळेचा शिक्षक आहे. 3 मे रोजी दुचाकीला धडक देऊन कार चालक फरार झालेला होता. तर तब्बल 27 दिवसांनंतर अमरावतीतल्या हिट अँड रन प्रकरणातल्या आरोपीला अटक झालेली आहे. 27 दिवसांनंतर फरार आरोपींना बेड्या घालण्यात आलेल्या आहेत. तर कार चालक हा आदिवासी आश्रम शाळेचा शिक्षक आहे. या प्रकरणी वेगानं तपास सुरू करण्यात आला होता. मात्र 27 दिवसांनंतर फरार आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या.
जबाबदार शासकीय कर्मचारी होता तो शिक्षक आरोपी, ते जबाबदारी सोडून, मदत करायची जबाबदारी सोडून ते पळून गेलेला आहे. कलम वाढ करण्यात आलेला आहे आणि यांना योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.